मानव सेवा हे ईश्वर सेवा या अनुषंगानं कैलासवासी त्र्यंबकप्पा माळवेडे प्रतिष्ठान द्वारे उदगीर येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आता साधारणतः 12 वाजलेले आहेत, 12, 12:15. इथं बघू शकता की प्रचंड गर्दी आहे. या ठिकाणी बघू शकता की प्रचंड गर्दी आहे. अनेक लोक या ठिकाणी येऊन रक्तदान करत आहेत, कारण की रक्त हे कुठल्याच कंपनीत तयार होत नाही, हे माणसाच्या माध्यमातून माणसाला मिळतं. एक रक्तदान करणं म्हणजे एक व्यक्तीला वाचवणं आहे, एक व्यक्तीला जीवनदान देणं आहे. त्या अनुषंगाने उदगीरमध्ये आपण बघू शकता की प्रचंड या ठिकाणी नागरिक येऊन आपलं कर्तव्य बजावत आहेत. या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी किती गर्दी आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अनेक व्यक्ती या ठिकाणी रक्तदान करत आहेत. या सर्वांना खूप मनापासून सलाम आहे. आणि आपण बघू शकता या ठिकाणी गर्दी खूप उदगीरकर करत आहेत. आणि साधारणतः हा जो कॅम्प आहे साधारणतः 5 ते 6 वाजेपर्यंत संध्याकाळी चालणार आहे. त्यामुळे जे व्यक्ती रक्तदान केले नाहीत असे सर्वजण या ठिकाणी येऊन रक्तदान करून एक सामाजिक जबाबदारी निभावी. जय हिंद, जय भारत.